भाजपमध्ये तीस ते पस्तीस वर्ष काम करणारे बाबरी मुंडे आणि राजेभाऊ मुंडे उद्या पक्ष प्रवेश करतायत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या उपस्थितीमध्ये याची चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रभर होत असल्याचं पाहायला मिळतंय आणि आता अंतिम टप्प्यामध्ये पूर्ण प्रवेशाची तयारी झाली आणि बाबरी मुंडे माझ्यासोबत आहे. तयारी नेमकी कशी, अजितदादा कितीच्या दरम्यान वडवणीमध्ये त्यांचं आगमन होणार आहे?
गेली तीस पस्तीस वर्ष मी काम करत असताना, म्हणजे माझे वडील पस्तीस वर्षापासून काम करतायत. मी तर जसं म्हणलं ना की माझं वय जरी पस्तीस वर्ष वय असलं तर तेवढं काम मुंडे साहेबासोबत आणि मुंडे घराण्यासोबत आजपर्यंत कालपर्यंत काम प्रामाणिकपणे एक निष्ठेने या ठिकाणी वडिलांनी केलं. आणि मी आज जवळपास माझे वयाचे पस्तीस वर्ष जर या ठिकाणी उद्या कंप्लीट होत असतील तरी अठरा ते वीस वर्षापासून मी या समाजकारणात, राजकारणात या ठिकाणी मुंडे साहेबांचे विचार, त्यांची विचारसरणी आणि त्यांचे कार्यकर्तृत्व पाहून या ठिकाणी विचारायला प्रेरित होऊन राजकारणात, समाजकारणात या ठिकाणी काम करत आलो.
ह्याच्यामध्ये आणखीन प्रामुख्याने एक प्रश्न जो आहे तो चर्चेदरम्यानच आता उपस्थित राहताना पाहायला मिळतोय. माजलगाव मतदारसंघाच्या विधानसभेची जागा जर तुम्हाला दिली असती तर ही पक्षप्रवेश करण्याची वेळ आली नसती.
नाही, अशातला काही भाग नाही. कारण की जागा मला तिकीट भेटलं नाही किंवा मला हे भेटलं नाही म्हणून नाही. काय असतं की आपल्याला स्वतःला काही भेटावं म्हणून आपण केलं तर ते कधीच सक्सेस होऊ शकत नाही, ह्या मताचं मी आहे.
आणि जर खरं तर तुम्ही स्वतंत्रपणे विधानसभेमध्ये लढलात आणि लढल्यामुळे पंकजा मुंडे आणि तुमच्यामध्ये कुठंतरी नाराजी पाहायला मिळत मिळाली आणि त्यामध्ये एक वेगळी मॅसेज एकूण मेघामध्ये मतभेद तयार झाले आणि त्यामुळं हा निर्णय घेतला असं
नाही, अशा तसा जर निर्णय जर घ्यायचा असता कुठला लालचेपोटी अपेक्षेपोटी तर आदरणीय पंकजाताई या दोन हजार एकोणीस ते चोवीसमध्ये साधे आमदारही नव्हते आणि समोर त्यांचं बंधूच आमदार धनंजयजी मुंडे साहेब हे या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि मंत्रीही होते. त्यावेळेस आम्ही कुठलीही स्वार्थ, अपेक्षा, लालच ठेवून आम्ही कुठल्याही आमिषाला, दबावाला बळी न पडता कधीच आम्ही त्या गोष्टीचे, परंतु आज आपण जर पाहिलं तर हे जग इतक्या तत्परतेने पुढे गेलेलं आहे आणि ज्या पद्धतीने युवकांना ज्या पद्धतीने एक कामाची पद्धत किंवा ज्या पद्धतीने हजरजबाबीपणा आणि वेळेकाळीला एक यंत्रणा असते राजकारणात, जशी आपण प्रशासनाची यंत्रणा उभा करतो, कलेक्टर, सचिव, कमिशनर जसं असतं तसं खालीही कलेक्टरपासून खाली आर एस डी ओ, तहसीलदार, म्हणजे असं गाव लेवलपर्यंत ही एक हे केले. तशी एक फळी जी त्यांना जी अधिकार किंवा त्यांची जी काम करण्याची शैली म्हणजे पार करण्यामध्ये आपण कुठंतरी आम्ही कमी पडलो. मग मी कधीच आयुष्यात दुसऱ्याला कोणाला दोष देऊन कुठली गोष्ट करत नाही. आपण चुकलो तर आपण आपल्यात बदल केला पाहिजे ह्या तत्वाशी मी आहे, म्हणून मी स्वतःच बदल करायचा ठरवला. आणि जी व्यक्ती या महा मतदारसंघात या ठिकाणी गेली पस्तीस चाळीस वर्षापासून काम करते आणि या बीड जिल्ह्यातली सगळ्यात सिनियर अभ्यासू आणि आजही बहात्तर वर्ष वय त्यांचं, तरीही तरुणाला लाजवेल असं काम त्यांचं आमच्या मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांचं मी काम पाहून आणि त्यांचं हे पाहून, आता शेवटी पक्ष आणि आदेश आणि नेता याच्या पलीकडे आम्ही कधीच कुठली गोष्ट आणि कशाला तडजोड केली नाही. परंतु आता या ठिकाणी कुठंतरी आता ह्या मतदारसंघातल्या लोकांचा विकास आणि लो सर्वसामान्य लोकांची होणारी हेळसांड थांबवायची असेल तर जो काम करणारा व्यक्ती आहे त्याच माणसं आपण पाठिंबा राहायला पाहिजे. असं
आणखीन ह्याच्यामध्ये एक प्रश्न उपस्थित पाहायला मिळतोय की विधानसभेमध्ये प्रकाश सोळंके यांच्या विरोधामध्ये तुम्ही निवडणूक लढवली आणि ही प्रवेशाची चर्चा नेमकं कधी झाली?
प्रवेशाची चर्चा साहजिकच मी खरोखरच मला एक वडिलासमान मोठेपणा वाटतो प्रकाशदादाविषयी की मी ज्या दिवशी निकाल चालू होता आणि प्रकाशदादा सात हजार मतांनी पाठीमागं होते, सात हजार, सेवन थाउजंड. आणि त्यावेळेसही ती व्यक्ती ज्या आत्मविश्वासाने सांगत होती की मी अशा अशा पद्धतीने या या ठिकाणी निवडून येतोय आणि मीच येणार आहे, आणि साहजिक विरोधक म्हणून आणि आजपर्यंत परंपरागत विरोधक म्हणून आमची ती भूमिका की हे निवडून येणार नाहीत आता असं म्हणत म्हणतच असतात कोणी पण, असं वाटलं. परंतु त्यांनी काही काही बुथामधले मला गावं सांगितले की इथं मी एक नंबर राहणार आहे बाबरी. तर मी म्हणायचो नाही दादा, इथं तुम्ही एक नंबर नाहीत, मी एक नंबर नाही, हे एक नंबर राहणार आहे. खरोखरच इतका अभ्यासू, इतका हुशार आणि सजग आणि वस्तुस्थिती मानून त्या वस्तुस्थितीशी समरूप होणारा व्यक्ती ह्या मतदारसंघाला त्यांच्यानंतर कोणीही भेटू शकत नाही. आणि त्यांचाच ह्या कर्तृत्वाचा, त्यांच्या कामाचा आदर्श आपल्याला घ्यायला पाहिजे आणि त्यांच्या सोबत काम करून, त्यांच्या नेतृत्वात काम करून आपण हे सगळं शिकलं पाहिजे. ह्याला प्रेरित होऊन मी आता दादांसोबत काम करण्याचं ठरवलं.
खरं तर तीस ते पस्तीस वर्ष तुम्ही काम केलेलं आहे. एवढ्या कार्यकाळ भाजपचा गमजा जो आहे तुमच्या खांद्यावरती असायचा, मात्र उद्या राष्ट्रवादीचा गमजा तुमच्या खांद्यावर दिसणार आहे. नेमकं काय भावना आहेत, काय विचार मनामध्ये आहेत?
भाजप म्हणून कधी आम्ही या ठिकाणी काम केलेलं नाही. बीड जिल्हा भाजप, जसं एखाद्या नाण्याला दोन बाजू असतात ना, हेड अँड टेल म्हणून, तशा पद्धतीने निवडणुकीत फक्त भाजप आणि कमळ हे चिन्ह असायचं आणि खरी बाजू त्याच्या पाठीमागची अशी होती की फक्त मुंडे साहेब आणि मुंडे साहेबाचं घर. त्या मुंडे साहेबाचं घर आणि ते बघूनच आम्ही सगळ्या गोष्टी आजपर्यंत करत आलेलो आहोत. आणि आता साहजिक गमजाचा, चिन्हाचा आणि पक्षाच्या नावाचा आम्हाला त्यांचे जे विचार आहेत, त्यांची जी कार्य करण्याची पद्धत जी आम्हाला त्यांनी शिकवली की आम्हाला सत्तेचा कधीही हव्यास नाही. सत्तेचा हव्यास असता तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एकोणीस ते चोवीसमध्ये सत्ता नव्हती.
मग ही गोपीनाथ मुंडेंचा वारसा जो आहे तो पंकजा मुंडे चालवतायत, मात्र तुम्ही आता पंकजा मुंडेंची साथ सोडताय.
साहजिक की ताईसाहेब खूप मोठ्या नेते आहेत, आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते लाखो महाराष्ट्रात आहेत, त्यांचे वारसा चालवतायत, सक्षमपणे चालवतायत, या पद्धतीने दुमत नाही. परंतु जी खाली कामाची पद्धत त्यांची खालच्या फळीने केली पाहिजे, ज्या पद्धतीने आपल्या कार्यकर्त्यांविषयी तळमळ किंवा जबाबदारी जी असली पाहिजे ती वेळोवेळी आम्हाला या ठिकाणी दिसून आली नाही. साहजिक ताईसोबत आमचं आजही कौटुंबिक नातं कायम आहे, आम्ही ते ठेवणार, कारण की एकतर्फी प्रेम एकतर्फी प्रेम म्हणलं तरी अडचण नाही, ते आम्ही या ठिकाणी कायम केलेलं आहे आणि भविष्यातही शेवटपर्यंत एक कौटुंबिक नातं म्हणून, आदर म्हणून त्या घराण्यावरती आमचं पिढ्यानपिढ्या आमच्या पुढच्या पिढ्याही प्रेम राहील. पण राजकारणात एक भूमिका घेतली तर ती प्रामाणिकपणे निभवायचं काम या ठिकाणी आम्ही मुंडे साहेबांनी जरी एखादा यदा कदाचित काही निर्णय कुठला घेतला राजकीय परिस्थितीनुसार तर त्याच्या विरोधात जाऊन आम्ही त्या निर्णयाच्या विरोधात जाऊन साहेबालाही माहिती आणि ताई साहेबांनाही माहिती की आम्ही ते करतो. एकदा प्रामाणिक एखादी गोष्ट जी करायची ती बोलून आणि समोरूनच लढाई करणारे आम्ही हे मुंडे साहेबांचे सैनिक आहोत.
कालपासून अशा देखील चर्चा आपल्याला पाहायला मिळत आहेत की जेवढे काही बॅनर वडवणीमध्ये लागलेत, अ, अजितदादा पवार गटाचे नेते धनंजय मुंडे हे देखील आहेत, त्यांचे फोटो दिसत नाहीत.
हो, साहजिक, कारण की कार्यक्रम हा आमच्या मतदारसंघापुरता मर्यादित असल्यामुळं या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी प्रवेश करतोय आणि तशा पद्धतीने आमचं ठरलं होतं. मग दादांचं मोठेपण की म्हणले बाबरी तुझ्या प्रवेशाला मला अजितदादाला आणायचे आणि मी तारीख घ्यायची आणि तुझं आपण जाऊन हे करू. मी दादासोबत अजितदादा आले म्हणजे काय मला उद्या काय मंत्रिमंडळातच घ्यायचे म्हणून आले अशातलं काय आमचा विषय आमच्या मतदारसंघाचे नेते आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, त्यांनी अजितदादाला आमंत्रित केलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही या सभेची या कार्यक्रमाची व्यवस्था करा हा आदेश दिला. आता आणखी कोण कोण येणार आहेत कोण कोण येणार नाहीत हे त्यांच्या अखत्यारीत आहे, आम्ही काही एवढे मोठे नाहीत ते नाही.
दादांच्या स्वागताची तयारी नेमकी कशी आहे?
साहजिक एक वडवणी तालुक्यात पहिल्यांदा या ठिकाणी जर बघितलं मुंडे साहेबानंतर मुंडे साहेबानंतर पहिले उपमुख्यमंत्री ह्या वडवणी शहरात या ठिकाणी येत आहेत. साहजिक या वडवणीकरांना या वडवणी तालुक्याला त्यांचा अभिमान आहे. आणि खरोखरच जी मुंडे साहेब डी सी एम असताना एकोणीसशे नव्याण्णवला हे वडवणी शहर आमचं तालुका केलं. दुर्दैवाने नंतर सत्ता या ठिकाणी भाजपची आली नाही, मुंडे साहेबांना कधी सत्तेत सहभागी होता आलं नाही, परंतु तालुका मुंडे साहेबांनी केला आहे, निर्मिती करून सत्ता परत नाही आली. पण आता हे डी सी एम साहेब त्यांचं पाऊल जसं या वडवणी तालुक्याला मुंडे साहेबाचं वडवणी शहराला लाभलं ते तालुका झाला, ते पाऊल आज उद्याच्या कार्यक्रमाला या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं लाभणार लागणार आहे. ते पाऊल आमच्या या ठिकाणी सोन्याचं पाऊल व्हावं आणि ह्या वडवणी तालुक्याची निर्मिती जशी मुंडे साहेबांनी केली तर ह्याचा भौगोलिक सार्वजनिक या ठिकाणी विकास या दादांच्या मार्फत साहजिक शंभर टक्के होणार याचा मी शब्द देतो.
याच्यामध्ये मोटरसायकल रॅलीचं वगैरे काही आयोजन आहे का? दादांची मिरवणूक अ, काही अ, चौकामधून कार्यक्रमापर्यंत असं काही नियोजन आहे?
हो, आता विविध आपले समजा युवक बांधव आहेत, सगळे सहकारी माझे, कारण की राजकारण करत असताना मी कधीही स्वतःला नेता समजत नाही. जे मला लोक सुचवतील, जी त्यांची इच्छा, ते माझं कर्तव्य. हा निर्णय मी जो पक्षांतराचा घेतलाय, दादांसोबत काम करायचं, मी काही एकट्याने नाही घेतला, त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने त्यांनी सांगितलं की आपल्याला सगळ्या सहकार्याने की आपल्याला असा असा निर्णय घ्यायचा आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे, तो निर्णय त्यांच्या घेतला. तशाच पद्धतीने युवकांनी मोटरसायकल रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक जे सभास्थळ आहे तिथपर्यंत आहे. त्याच्यानंतर दादा त्या ठिकाणी सगळ्यांचं मान्यवरांचा सत्कार, दादांचा आदर सत्कार झाल्यानंतर प्रवेश सोहळा आणि त्यानंतर विविध मान्यवरांचं मार्गदर्शन या ठिकाणी उपस्थित जनसमुदायास या ठिकाणी संबोधित करण्यात येईल.
धन्यवाद. खरं पाहिलं तर ह्या पूर्ण कार्यक्रमाचं नियोजन जे आहे ते बाबरी मुंडे पाहतायत, पूर्ण त्यांचे कार्यकर्ते दुपारपासून ही लगबग जे आहे ते चालू आहे. मात्र अशा थेट प्रतिक्रिया ज्या आहेत ते आज सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान देखील ते स्पष्ट व्यक्त झालेत आणि या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या प्रवेश सोहळ्यादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन म्हात्रे सरांसोबत सूर्य मीडिया, वडवणी.